शरीरातून विषारी पदार्थ किंवा औषधं काढून टाकण्याच्या प्रक्रियेला detoxification असं म्हणतात. या प्रक्रियेला डिटॉक्स करणं असंही म्हणतात. Detoxification ही एक पर्यायी औषध उपचार पद्धती आहे. डिटॉक्सिफिकेशनचे फायदे काय आहेत ते आपण पाहू. मित्रांनो, सणासुदीचे दिवस असले की आपल्याकडे गोडधोड पदार्थ बनवले जातात. त्यात गोड चटपटीत पदार्थ, गुजिया, थंड पेय, दही भल्ले, मसालेदार नाश्ता आणि तळलेले पदार्थ यांचा आस्वाद घेतला जातो. दरम्यान हे अतिरिक्त तळलेले आणि साखरयुक्त अन्न शरीरात विषारी पदार्थ वाढवू शकते, ज्यामुळे थकवा, पोट बिघडणं आणि अपचन यासारख्या समस्या उद्भवू शकतात. अशा परिस्थितीत शरीराला पुन्हा हलकं आणि ऊर्जावान वाटावं म्हणून शरीराला डिटॉक्स करण्याची गरज आहे. शरीराला डिटॉक्स करणं म्हणजे काय ते आपण पाहू. शरीरातून विषारी पदार्थ किंवा औषधं काढून टाकण्याच्या प्रक्रियेला detoxification असं म्हणतात. या प्रक्रियेला डिटॉक्स करणं असंही म्हणतात. Detoxification ही एक पर्यायी औषध उपचार पद्धती आहे. डिटॉक्सिफिकेशनचे फायदे काय आहेत ते आपण पाहू. शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकले जातात, शरीराला ऊर्जा दिली जाते, वजन कमी होण्यास देखील याचा फायदा होतो, त्वचा स्वस्थ दिसू लागते आणि केसांचं आरोग्य चांगलं होतं. शरीराला डिटॉक्स करण्यासाठीचे काही उपाय पाहूयात. विशिष्ट आहार घेणं, उपवास करणं, पूरक आहार घेणं, निरोगी आहार घेणं, पुरेसा व्यायाम करणं, हायड्रेट राहणं. येथे मी तुम्हाला 5 असे सोपे पेय सांगणार आहे जे शरीराला डिटॉक्स करतात, जे तुमचं शरीर आतून स्वच्छ करतील आणि तुम्हाला ताजंतवानं वाटेल. लिंबू मधापासून बनवलेलं डिटॉक्स पेय आपल्या शरीराला कसं मदत करतं ते आपण पाहूया. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतं. मध पचन संस्था सुधारतं आणि शरीर हायड्रेट ठेवतं. हे पेय कसं बनवायचं तेही पाहूया. 1 ग्लास कोमट पाण्यात अर्धा लिंबू पिळून घ्या, 1 चमचा मध घाला. सकाळी रिकाम्या पोटी ते प्या. त्याचे फायदे काय होतात पाहूयात. हे पेय चयापचय गतिमान करतं, वजन कमी करण्यास मदत करतं आणि यकृताला विषमुक्त करतं. Celery water detox drink. सेलेरीमध्ये antioxidant आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे पोटाच्या समस्या दूर करतात आणि पचन सुधारतात. ते कसं बनवायचं? 1 चमचा सेलेरी 1 ग्लास पाण्यात रात्रभर भिजत ठेवा. सकाळी ते गाळून प्या आणि रिकाम्या पोटी प्या. याचा नेमका फायदा काय होतो? हे पेय पोटातील जडपणा कमी करतं, गॅसची समस्या दूर करतं आणि शरीर आतून स्वच्छ करतं. ग्रीन टी detox ड्रिंक ते कसं मदत करतं? ग्रीन टी मध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात. हे चयापचय वाढवतं आणि शरीराला हलकं वाटतं. आता हे पेय कसं बनवायचं? 1 कप गरम पाण्यात ग्रीन टी बॅग घाला. त्यानंतर 2 ते 3 मिनिटांनी ते काढून कोमट पाणी प्या. हे शरीरातील चरबीचे संचय कमी करतं, पचन सुधारतं आणि त्वचा देखील चमकदार होते.
धने आणि जिरे यांचं डिटॉक्स पेय. एका जातीतील बडीशोप डिटॉक्स पेय कशी मदत करतं? धने, जिरे आणि बडीशोप हे तिन्ही पदार्थ पचन संस्थेसाठी फायदेशीर आहेत आणि शरीरातील विषारी घटक देखील ते काढून टाकतात. आता हे पेय कसं बनवायला हवं? 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप 1 ग्लास पाण्यात रात्रभर भिजत ठेवा. सकाळी ते उकळून घ्या, गाळून घ्या आणि त्याचं कोमट पाणी प्या. आता याचा शरीराला फायदा कसा होतो? हे पचन सुधारतं, पोट फुगणं कमी करतं आणि शरीराला डिटॉक्स करतं. नारळ पाणी डिटॉक्स पेय हे कसं मदत करतं? तर नारळाच्या पाण्यात इलेक्ट्रोलाइट्स असतात जे शरीराला रिहायड्रेट करतात आणि अंतर्गत स्वच्छता करण्यास मदत करतात. आता हे कसं बनवायला हवं? ताजे नारळ पाणी घ्या आणि त्यात काही पुदिन्याची पानं घाला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अर्धा लिंबू देखील त्यात पिळून घेऊ शकतात. आता याचा शरीराला काय फायदा होतो? तर शरीराला हे थंड करतं, हायड्रेट ठेवतं आणि विषारी पदार्थ बाहेर काढतं. जर तुम्हाला जडपणा, पोटाच्या समस्या किंवा आळस जाणवत असेल तर हे 5 डिटॉक्स पेय तुमच्या शरीराला आतून स्वच्छ करण्यास मदत करतात. ते नियमितपणे प्यायल्याने तुमची पचन संस्था तर मजबूत होईलच, पण तुमची त्वचाही सुधरेल आणि तुमचं शरीरही तुम्हाला हलकं वाटेल. आता उशीर नका करू आणि तुमच्या आहारात डिटॉक्स ड्रिंकचा समावेश करा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्याही आरोग्यविषयक उपायांआधी तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.